ऊसाची संख्या नियोजन करायची असेल तर ऊसाची लावण पद्धत खूप महत्वाची आहे. तुम्ही पहिल्यांदा आपण खोल नांगरट करून घ्यायची आहे. आडवी किंवा उभी एवढी नांगरट करण्याची काय गरज नाही. एकच चांगली खोल नांगरट केली तर आपल्याला आपलं कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने रान वाळवता येतं. शक्य होईल तेवढं कमी मशागतीमध्ये, म्हणजे एक नांगरट, एक चांगल्या पद्धतीचा रोटर आणि रुंद सरी, म्हणजे सर्वसाधारण 4 फुटापेक्षा जास्त, कमीत कमी 4. म्हणजे आम्ही काही सुद्धा दोन प्रश्न आहेत आपल्यापुढे, कांडी लावण करायची का रोप लावण करायची? शेतमुळं रोप लावण आणि कांडी लावणमध्ये जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर 20 ते 25% कांडी लावणमध्ये उत्पन्नात वाढ भेटते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khetibadi आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्या शेतकऱ्यांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आम्ही ऊस शेतीवरचे प्रत्येक टप्प्यावाईज किंवा पार्ट वाईज आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टी व्हिडिओ माध्यमातून दाखवतो. आम्ही शेती करत असताना कोणकोणत्या गोष्टी करतो, त्यामुळे आम्हाला उत्पन्न सातत्याने उत्पन्नामध्ये वाढ दिसते, खर्चामध्ये बचत होते, तर याची आम्ही माहिती तुम्हाला सांगत असतो. आता आपण मागच्या पार्टमध्ये बघितलेलं आहे की ऊसाचा ओव्हरऑल व्ह्यू बघितलेला आहे, बाबा कोणकोणत्या गोष्टी केल्यानंतर ऊसाचं उत्पन्न चांगलं येत आहे. आजचा आमचा हा जे ऊसाचा जे क्षेत्र आहे हे अमर अण्णांचं, अमर मडक्यांचं क्षेत्र आहे की यांनी आम्ही 6-7 महिने झाले या ऊसावर खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. आम्हाला कमी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त ऊसाची वाढ दिसते, त्यामुळे आम्ही खूप समाधानी आहे. तर हेच काही गोष्टी तुमच्याबरोबर मी शेअर करण्यासाठी आज या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तर मागल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ बघितला. आजचा जो व्हिडिओ आहे की ऊस लागवड करत असताना मशागत आणि लावण पद्धत कशा पद्धतीने असावी, जेणेकरून तिथं आपल्याला किती खर्च बचत करता येतोय आणि त्यामुळं ऊसाची वाढ किंवा संख्या नियोजन कसं करता येईल, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. <clears throat> आपण मागल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सातत्याने सांगत होतो की संख्या नियोजन, ऊसाची संख्या नियोजन करायची असेल तर ऊसाची लावण पद्धत खूप महत्वाची आहे. तुम्ही लावण कशी करता त्यानुसार संख्या नियोजन राहते आणि त्यानुसार पुढच्या ऊसाच्या वाढी डिपेंड आहेत. त्याच्या आधीचा जो भाग आहे की सगळ्यात महत्वाचा की रानाची मशागत, रानाची तयारी, पूर्वतयारी. सर्वसाधारण शेतकरी मित्रांनो, आता जर बघितलं तर ट्रॅक्टरचा खर्च, डिझेलचा खर्च इतका असल्यामुळं की मशागतीचा खर्च वाढत आहे. त्यामुळे सुरुवातीला <clears throat> रानाला नांगरट केल्यानंतर क्षेत्र जे आपलं आहे पहिल्यांदा आपण खोल नांगरट करून घ्यायचे. आडवी किंवा उभी एवढी नांगरट करण्याची काय गरज नाही. एकच चांगली खोल नांगरट केली तर आपल्याला आपलं कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने रान वाळवता येतं. नांगरट केल्यानंतर सर्वसाधारण 1 ते 2 महिने नांगरटीचं रान पूर्ण वाळवून द्यायचं. त्यामधले जे ओलावा जमिनीमध्ये मॉइश्चर आहे ते पूर्ण वाळलं पाहिजे. त्याच्या आधी मागच्या वर्षीचा जो पाला आहे तो पाला कुट्टी करून त्यामध्ये गाडला तरी अतिशय चांगलं काम करतं की त्यामुळे हवा खेळती राहते, जमीन वाळण्यास सुद्धा मदत होते. नांगरट झाल्यानंतर ना एखाद्या वेळेस काय होतं की आम्ही आडसाल लावण करतो की वळीवचा किंवा उन्हाळी पाऊस एखादा पाऊस पडतो, त्यामुळं रानामध्ये हेंट फुटायला चांगली मदत होते. त्यानंतर एक नांगरट झाल्यानंतर रोटर एक चांगल्या प्रतीचा लवमध्ये फर्स्ट गिअरमध्ये जर चांगल्या पद्धतीने हळूहळू रोटर मारला तर पूर्ण हेंटे फुटून बारीक होतात आणि सरी सुटण्यास मदत होते. त्यामुळं शक्य होईल तेवढं कमी मशागतीमध्ये म्हणजे एक नांगरट, एक चांगल्या पद्धतीचा रोटर आणि रुंद सरी म्हणजे सर्वसाधारण 4 फुटापेक्षा जास्त, कमीत कमी 4, म्हणजे आम्ही सर्वसाधारण सोडलेले ह्या 4.5 फुटी सरी आहेत, तर 4.5 फुटी सरी सोडायची. ही जी पहिली जी पूर्व मशागतीचा पार्ट आहे हे 7, 8 ते 10 हजार मध्ये करून घ्यायचा. या ठिकाणी शेतकरी काय करतो, 2 वेळा नांगरट करतो, दोनदा रोटर मारतो, त्यामुळं आणि गडबड करतो लावण करायला. त्यामुळे जो मशागतीचा भाग आहे त्याला 3 ते 4 महिने गेले पाहिजे. दोन पिकामध्ये जमिनीला विश्रांती पण मिळते, मशागत पण योग्य पद्धतीने होते आणि पुढील पिकास वाढीसाठी पण मदत होते. अशा रीतीने तुम्ही <clears throat> मशागत करून घ्यायची आहे. 4.5 फुटी सरी सोडल्यानंतर सगळ्यात महत्वाचं की बेणे निवड. शेतकरी मित्रांनो, आपण पारंपरिक तेच बी वापरतो, त्यामुळे ऊसाच्या कांड्यातलं अंतर कमी असतं किंवा जी व्हरायटी असते ती अपडेटेड व्हरायटी नसते. त्यामुळे आपण एक चांगले बेणे मळ्यातून जर तुम्ही बेणे आणलं तरी खूप चांगल्या पद्धतीने लावण आणि उगवण पण चांगले होते, उगवण क्षमता पण चांगली असते. यावर्षी आम्ही आष्ट्यातून काही प्रगतशील शेतकऱ्यांच्याकडनं बेणे मळ्यातून आम्ही एक गुंठा ऊस तोडून आणलेला, म्हणजे 9-10 हजार रुपयाचं बी आणलेलं. लागण करत असताना आम्ही कांडी लावण केली. आता या ठिकाणी सुद्धा दोन प्रश्न आहेत आपल्यापुढे, कांडी लावण करायची का रोप लावण करायची? शेतकरी मित्रांनो, ज्या रानामध्ये खरंच गरज आहे रोप लावण किंवा ज्या रानामध्ये कांडी लावणला उगवणीचा प्रॉब्लेम आहे किंवा पावसाळ्यात ओलावा टिकून राहतो, कांडी सरळ उगवत नाही, अशाच ठिकाणी रोप लावण करा किंवा शक्यतो जितकं टाळता येईल तेवढं रोप लावण लावा आणि कांडी लावण हे चांगला पर्याय आहे. आणि कांडी लावणमुळं रोप लावण आणि कांडी लावणमध्ये जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर 20 ते 25% कांडी लावणमध्ये उत्पन्नात वाढ भेटते. त्यामुळं तुम्ही काम पटकन आवरण्यात आणि लवकर एकदा राऊंड रिकाम होण्यापेक्षा तुम्ही कांडी लावणकडे लक्ष द्या, त्या पद्धतीने कांडी लावण करून घ्या. आता कांडी लावण करत असताना कशी करायची आहे, तुम्ही जी पूर्वीची पद्धत सांगतो की पूर्वी आपण काय करतो की दोन बेडवर, दोन म्हणजे एक आड एक बेडवर आपण कांड्यांचे दोन पेराचे टिपऱ्या मांडत होतो. असं न करता एक आड एक बेडवरच कांडी मांडायची आहे, पण एकच टिपरी मांडायची आहे, जेणेकरून काय होईल की तुमचं 50% ब्यामध्ये बचत होतील. आपण एका बेडवर समजा दोन कांड्या मांडत होतो, एक कांडी मांडायची आहे आणि लावण करत असताना पाट पाण्याबरोबर लावण करायचे. पाणी गेल्यानंतर एक आड एक कांडी एका सरीमध्ये आणि राहिलेली कांडी एका सरीमध्ये, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, तुमची डायरेक्ट 50% बेण्यामध्ये बचत होणार आहे. 50% बेण्यात बचत झाल्यामुळे एकरी तुमचं 8 ते 10 हजार रुपये <clears throat> हा जो बेण्याचा खर्च येतो ते 4 ते 5 हजारावर येतोय. म्हणजे या ठिकाणी आपण 5 ते 6 हजार रुपये बेण्यामध्ये बचत केल्या, यामुळे कामगार खर्चामध्ये बचत होते. बाकी तुमची जी <clears throat> लावण जी करण्याची पद्धत आहे ती योग्य पद्धतीने होते.
आता या ठिकाणी काय केलं आपण, बेणे 50% कमी केलं, कांडी लावून केली, त्यामुळं फुटव्या जो होणार आहे तो पूर्ण फुटवा ऊसामध्ये रूपांतर होतो. या ठिकाणी अतिशय फुटवे होत नाहीत. संख्या जे डोळ्यांची संख्या आहे ती संख्या योग्य पद्धतीने त्या ठिकाणी गेली पाहिजे जाते. तर अशा रीतीने कांडी लावून करून घ्यायची आहे. म्हणजे जे सुरुवातीचा लावणीचा जो भाग आहे मशागत आणि लावणीचा, तो जर तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही कमी खर्चामध्ये योग्य लावण जर केली सा तर पुढे होणारं आपलं संख्या नियोजन आहे ते करता येते. आता हे दोन्ही पद्धत करत असताना, कांडी लावण करत असताना तर तुम्ही या ठिकाणी एक 7 ते 8 हजार रुपये जर तुम्ही एकरी खर्च वाचवला तर तुम्हाला एक तर तो खर्च वाचून तुम्हाला चांगलं उत्पन्न पण भेटणार आहे आणि हा 7 ते 8 हजार रुपये तुम्ही मी पुढे खत नियोजन सांगणार त्यामध्ये तुम्हाला ते खर्च वाढवता येतो. याच्यानं काय होणार आहे, तुमचा खर्च जो आहे तो आहे तोच राहणार आहे आणि पिकामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ पण होणार आहे. कमी खर्चामध्ये योग्य त्या पद्धतीने जर लावण केलास तर आपल्याला पुढं चांगली माहिती मिळणार आहे. आता यानंतर आपण खत नियोजनाचा व्हिडिओ बनवणार आहे. तर खत नियोजन कसं करायचं, खतामध्ये कुठले घटक वापरायचे, तर ह्याचा पुढचा भाग बनवणार आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रगतशील शेतकऱ्यांना हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.